यावर्षी अनेक शेतकऱ्याच्या तोंडून एक शब्द, एक वाक्य ऐकायला मिळतं की यावर्षी मधमाशा फार कमी झालेल्या आहेत आणि त्यामुळं परागसिंचनासाठी प्रॉब्लेम येत आहे. मग ते कांदा बीज उत्पादनाचा असो किंवा डाळिंबामधला असो, मोसंबीमधला असो, जिथं जिथं परागसिंचनासाठी मधमाशा लागतात त्या मधमाशाची संख्या फार कमी झाली. यावर्षी म्हणजे 2025मध्ये अनेक शेतकरी मधमाशाच्या भाड्याने पेट्या आणत आहेत किंवा विकत घेत आहेत. त्याशिवाय त्यांचं परागसिंचन होणार नाही हे त्यांना कळून चुकलेलं आहे. तर मी सध्या कृषी विज्ञान केंद्र गांधेली, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या प्रक्षेत्रावर आहे आणि या ठिकाणी या मोसंबीच्या बागेमध्ये त्यांनी मधमाशाच्या पेट्या ठेवलेल्या आहेत आणि मधमाशा पालन कसं करायचं या बाबतीत हे कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांना प्रशिक्षण पण देत असतं. आता यावर्षी शेतकऱ्याची कॉमन तक्रार आहे की यावर्षी मधमाशाची संख्या कमी झालेली आहे आणि त्यामुळे परागसिंचनाला प्रॉब्लेम येत आहे. हे खरं आहे का?
अगदी बरोबर आहे सर. यामागे मुख्यत्वे करून सर मधमाशीला काम करण्यासाठी तेल बिया आणि गवत आणि इतर वनस्पती ज्या असतात त्याच्यावर असणारा फुलोरा, म्हणजे जंगली वनस्पती असतील, आपली तेलबिया असतील, फळपिकं असतील, तर तुलनेनं आपण तण नियंत्रणाच्या माध्यमातूनही ज्या नैसर्गिक वनस्पतीवर जी मधमाशी बसायची तर तिला ती जागा राहिलेली नाही.
हं. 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 हं.
गवताचे जे फुलं असायचे त्याच्यावर सुद्धा मधमाशी काही प्रमाणामध्ये काम करते सर.
हां, काम करते. म्हणजे तणनाशकाचा जास्त वापर झाला.
हा सर.
आणि यावर्षी काय झालं की यावर्षी खरीपामध्ये पण पाऊस चांगला होता, त्यामुळे खरीपाचं क्षेत्र वाढलं आणि पाऊस एवढा चांगला होता की ग्राउंड लेवल पाण्याची वाढली, त्यामुळे रबीचं क्षेत्र पण वाढलं.
हा सर. हा सर.
मग त्यामुळं काही कीटकनाशकांना तणनाशकाचा वापर जास्त झाला असं तुमचं म्हणणं आहे का?
अगदी सर. ज्यावेळेस रब्बी हंगाम होतो तर त्या माध्यमातून जसं पीक घेतो तर त्याबरोबर आपण पिकाचं कीड नियंत्रण किंवा रोग नियंत्रण सुद्धा करतो आणि या माध्यमातून शिफारशीत मात्रेत जर औषधं जर घेतली आपण ते करतो.
हं. हां.
आणि मधमाशी जरी आपल्या आजूबाजूला असेल, जो वेटिंग पिरियड असतो, तर मधमाशी जर त्या फवारलेल्या शेतामध्ये त्या क्षेत्रात जर गेली, प्रतिबंधित क्षेत्रामध्ये, कारण मधमाशीची वसाहत आपण जिथे ठेवतो तिथून सरासरी 2 किलोमीटरपर्यंत मधमाशा ज्या आहेत त्या आजूबाजूला प्रवास करतात.
हां. हां. हं. हं. बर.
साधं अन्न आणि पाण्यासाठी मधमाशा ज्या आहेत त्या आजूबाजूला त्याचा शोध घेत असतात.
हं. हं. हं.
समजा प्रतिबंधित किंवा फवारलेल्या क्षेत्रापासून
ते हां.
मधमाशी जर 2 किलोमीटरच्या आत कुठेही जर हे असेल तर मधमाशीला विषबाधा होते आणि एकदा मधमाशीला विषबाधा झाली ती तिच्या घरात किंवा वसाहतीत पण पोळ्यातल्या इतर माशांना सुद्धा विषबाधा होते. हे झालं वसाहतीत आणि निसर्गात सुद्धा तेच आहे सर.
बर. हां. बर.
काय होतं, आपल्याकडे आजूबाजूला झुडपात कुपाटीमध्ये जी काही नैसर्गिक किंवा जंगली वनस्पती आहेत त्याच्यावर आपल्या ज्या लोकल स्पेसिस ज्या आहेत मधमाशीच्या ज्या वाढतात त्यासुद्धा त्याच्यामुळे त्या खूप सेन्सिटिव्ह असतात याला. तर जिथं आपण फवारणी केलेली असेल त्या भागात जर एखादं मोहळ असेल स्थानिक स्तरावर तर ते लगेच तिथं विषारी काही घटक आहे त्याच्यामुळे ते मोहळ लगेच आपली जागा बदलतं.
दूर जात, दूर जागावर.
हा सर.
जिथं कीटकनाशकं, बुरशीनाशकं किंवा तणनाशकं जिथं मारले असतील त्या प्रक्षेत्रामध्ये ते म्हणजे त्या पिकावर तर त्या मधमाशा जातच नाहीत, परंतु त्या भागात नैसर्गिकरित्या ज्या वसाहत करतात त्या पण तिकडं तिथं राहत नाहीत, ते जागा बदलतात. आणि ज्या पेट्या ठेवलेल्या असतात त्या पेट्या ठेवलेल्या अशा ठिकाणी सुद्धा जर अशा प्रकारचं जर रसायन मारलेलं असेल तर ते तिथं काम करत नाहीत किंवा त्याचा मृत्यू होतो. तर यावर्षी लोकांनी बऱ्याचशा मधपेट्या ज्या आहेत त्या विकत घेतलेल्या आहेत किंवा भाड्याने घेतलेल्या आहेत, तर ह्याचा परागसिंचनासाठी उपयोग होतो का?
हो सर. हो सर, नक्कीच सर. मधमाशीच्या माध्यमातून परागीभवन 2 ते 3 पद्धतीने होतं सर.
हम्म.
आपली जे तेलबिया असतात, मधमाशीच्या पोषणासाठी 2 घटक लागतात, एक मकरंद आणि दुसरं जे आहे पराग.
हम्म.
उदाहरणार्थ आपले जर बाजरी आणि सूर्यफुलाचं जर घेतलं तर याच्या माध्यमातून मधमाशीला मोठ्या प्रमाणावर पराग मिळतो आणि मकरंद जे आहे ते आजूबाजूच्या फुलामधून मधमाशी तो मकरंद गोळा करते आणि मुख्यत्वे करून हे तिच्या पिलावळीचं आणि कामकरी माशा आणि नर जे आहेत यांचं ते खाद्य असतं.
हम्म. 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 हम्म.
याला जे आहे साधारणतः सप्टेंबरपासून ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत मधमाशांना मोठ्या प्रमाणावर निसर्गात किंवा अवतीभोवती हे खाद्य मिळतं आणि त्यानंतर जे आहे मकरंद आणि पराग कमी व्हायला लागतो.
हम्म. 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 हम्म.
आता जसं आपण सांगितलं की मधमाशांची संख्या कमी झाली, जसजसं पाणी कमी होतं पिकाखालचं क्षेत्रही कमी होतं आणि मधमाशांना पराग आणि मकरंद सुद्धा कमी मिळायला लागतो.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस मधमाशी त्या पोळ्यामध्ये जे मध तयार केलेलं आहे ते आपल्या पिलावळीसाठी आणि जो क्रुशियल पिरियड असतो किंवा जो उन्हाळ्याचा जो काळ असतो तर त्याच्यामध्ये ते खाद्य म्हणून वापरते.
हम्म. उन्हाळ्याचा म्हणजे त्याचं एक कोठार असतं ते साठवलेलं, ते त्यांना नंतर खायला मिळतं.
हा हा सर.
हे जे मधमाशा पेट्या लोक बाहेरून विकत आणतायत किंवा भाड्याने घेत आहेत, त्या एक त्यांच्या तुम्ही वसाहती तयार केलेल्या आहेत, तर त्या साधारणतः कोणत्या कोणत्या पिकाला परागसिंचनासाठी वापरल्या पाहिजे आणि त्याची संख्या किती पाहिजे?
हा सर. भोपळावर्गीय जे पिकं आहेत त्यामध्ये टरबूज, काही भाजीपाला, खरबूज यामध्ये जे आहेत सरासरी एकरी 2 पेट्या जर असतील तर तिथे परपरागीभवनाचं परागसिंचनाचं खूप चांगल्या पद्धतीने काम होतं सर.
खरबूज वगैरे. हम्म. हम्म. नाही, कांद्यामध्ये जास्त मागणी आहे, डाळिंबामध्ये मागणी आहे लोकांची, काय त्याच्यामध्ये कसं करायचं?
अगदी बरोबर सर. तर त्यामध्ये एक दृश्य स्वरूपातलं मी आपल्याला एक उदाहरण सांगतो.
हम्म. हम्म.
जर आपण पाण्याचा हौद असेल किंवा एखादं इमिटर याचं लॅटरल असेल तर लॅटरलवर मधमाशा तिथं पाणी पितात.
हम्म. हम्म. हा.
समजा तिथंच जर आपल्या घराजवळ एखादं लिंबोणीचं झाड असेल तिथं मधमाशीने जर काम केलं तर त्या गुच्छामध्ये सगळी लिंब किंवा सगळी फळं एका सारखीच लागतात आणि चांगल्या म्हणजे एकसारखा आकार आणि तो दर्जा अगदी त्याच पद्धतीचं काम जे येतं हे आपल्या दृश्य स्वरूपातलं.
हा. हां. लागतात. हां. हां.
म्हणून डाळिंब असे ना का इतर जे पिकं आहेत तर त्याच्यामध्ये परागसिंचनाचं तर काम करतेच मधमाशी, पण फळाचा आकार सुद्धा एक समान येतो.
हं. हां. बरोबर येतो.
हे असं आहे.
हां, म्हणजे एक समान फळं होतात ते, म्हणजे त्या गुच्छामधले सगळ्याच फुलाचं एकाच वेळेस परागसिंचन झाल्यामुळं ती फळं सुद्धा समान वाढतात, असंच ना?
हा सर. अगदी बरोबर. काही अभ्यासांती असे निष्कर्ष आहेत.
हं.
साधारणतः मोसंबीमध्ये दीड पटीपर्यंत उत्पादनात वाढ झालेली आहे मोसंबीमध्ये, किंवा डाळिंब पिकामध्ये सुद्धा अगदी त्याच पद्धतीनं, सूर्यफूल पिकामध्ये तर काही म्हणजे संदर्भ असे आहेत की 5 पटीपर्यंत सुद्धा उत्पादनात वाढ झालेली आहे.
हं. मोसंबीमध्ये. हां.
तर अशा पद्धतीनं हे करताय.
आता बरेचसे शेतकरी काय करतात, मधपेट्या विकत आणतात, त्यांच्या बागेमध्ये ठेवतात, पण ते पुढच्या सीझन पण ते टिकत नाहीत.
हां
तर शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सर, त्याच्यामध्ये शक्यतो फ्लोरल कॅलेंडर किंवा मधमाशीला वर्षभर तिला जे खाद्य लागतं, हां, फुलोरा पाहिजे.
फ्लोरा पाहिजे.
उदाहरणार्थ आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर शेतकऱ्यांनी काही सूर्यफुलाच्या बिया, काही बाजरी असं आपल्या वसाहतीच्या बाजूला एक गुंठा म्हणा किंवा मग बांधावर जिथे जागा असेल तिथं थोडं थोडं हे टाकलं पाहिजे, जेणेकरून आणि हे साधारणतः 15 दिवस 3 आठवड्याच्या अंतराने हे केलं की टप्प्याटप्प्याने त्याला पराग आणि मकरंद फुलोऱ्याच्या माध्यमातून उपलब्ध होतो सर.
हं. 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 फुलं येतील. नाही, काही लोक उन्हाळ्याच्या काळामध्ये काय फुलोरा कमी असतो, त्यावेळेस ते गुळाचं पाणी, ते साखरेचं पाणी ठेवतात, तर ते ठेवलं पाहिजे का?
हां हां हो सर, दोन्हीपैकी जे आहे शक्यतो साखरेचं पाक आपण म्हणतो, साखरेचं पाणी 50-50% किंवा 30% साखर 70% पाणी अशा दोन प्रकारे हे करता येतं.
हां. बर.
तर पावसाळ्यात जो आहे ते आपल्याला 50-50% करायचं आणि उन्हाळ्यात जे आहे 30% साखर आणि 70% पाणी असा जो आहे आपल्याला साखर पाक त्या मधमाशांना देता येतो.
हां. हां. कसं कसं करायचं, कसं कसं ठेवायचा तो?
आपल्या आजूबाजूला जे वनस्पती आहेत सर ते कमी झालेलं असतं क्षेत्र, मग त्यावेळेस आपल्याला वसाहतीचं संरक्षण करणं म्हणजे माशांची किंवा याची संख्या तर नंतर मोठी होणार, पण सुरुवातीला उन्हाळ्यात मधमाशीला तिच्या जगण्यासाठी जे आहे हां हे खाद्य म्हणून लागतं.
हां हां. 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 हं. खाद्य. हं.
तसंच मधमाशीच्या आजूबाजूला पाण्याची व्यवस्था असली पाहिजे.
हं.
आणि हे करताना उदाहरणार्थ 300 ग्राम साखर घ्यायची, 700 मिली असं पाणी घ्यायचं आणि असं त्याचं जर द्रावण केलं तर ते सरासरी 1000 ग्रामपर्यंत ते त्याचं हे होणार.
हं. हं.
आणि हे जे खाद्य आहे तर आपण ते एक फीडर असतं, तर फीडरच्या माध्यमातून वसाहतीत सुद्धा आपल्याला ते देता येतं.
हं.
किंवा
कुठं ठेवायचे, कुठं ठेवायचे?
पेटी किंवा बॉक्स जो असतो त्याच्यामध्ये पण देता येतं किंवा आपली बशी असते, बशीमध्ये एखादा धागा किंवा काही छोटे काड्याचे तुकडे टाकायचे आणि ते वसाहतीच्या बाजूला ठेवायचं सर.
हां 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 हां. मग ते मधमाशीला बसता यावं त्याच्यावर.
हां, जेणेकरून मधमाशी त्याच्यात पडणार सुद्धा.
हां. ह्या ज्या मधमाशा पेट्या आहेत ते कुठं विकत मिळतात का हो?
हं.
मग शेतकऱ्याला घ्यायचं मला तर?
हो सर. मधमाशीच्या वसाहती ज्या आहेत शक्यतो त्या उत्तर भारतात मोठ्या प्रमाणावर मधमाशी व्यावसायिक मधमाशी पालन केलं जातं.
हं, हं,
स्थलांतरित हा व्यवसाय असल्यामुळे आता शक्यतो उन्हाळ्यात जे आहे उत्तर भारतामध्ये राजस्थान, पंजाब, हरियाणा या भागामधून त्या वसाहती मिळतात.
हं, हं,
आपल्याकडे स्थानिक स्तरावरही काही मधपाळ आहेत जे आपल्याला वसाहती उपलब्ध करून देतात.
हं. लातूर जिल्ह्यामध्ये पाहिलं होतं, आणखी आहेत ते दिनकर पाटील म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे नेहमी मधमाशाच्या पेट्या असतात आणि ते वेळेनुसार स्थलांतर पण करतात.
हो सर. हां.
असे अनेक मधपाळ आहेत. फक्त उदाहरणासाठी सांगितलं, कारण आपल्याकडे ज्यावेळेस फुलं नसतात त्यावेळेस ते पेट्या ज्या आहेत त्या उत्तर प्रदेश, नंतर राजस्थान, पंजाब इकडे घेऊन जातात आणि त्यावेळेस ते ते जगवतात आणि ते मधाचं उत्पादन पण घेतात आणि ते मधमाशा पेट्यासुद्धा विकतात. यावर्षी त्यांनी 5,000ला एक पेटी म्हणून विकलेली आहे. म्हणजे एक मधाचं उत्पादन घेणे हा तर तुमचा व्यवसाय होऊ शकतो, त्याचबरोबर मधमाशाच्या ज्या वसाहती आहेत म्हणजे ज्या पेट्या आहेत ते तुम्ही भाड्याने देऊ शकता किंवा विक्रीसुद्धा करू शकता.
हां सर.
तर अशा प्रकारचं जर शेतकऱ्यांनी केलं तर निश्चित आपल्या बागेचं जे उत्पादन आहे, जर मधमाशी पेट्या ठेवल्या तर निश्चितपणे तुमचं वाढल्याशिवाय राहणार नाही.